नमस्कार माता बहिणींनो, तुमचं Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये कालपासून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता बघा, 29 ऑगस्ट, 30 ऑगस्ट आणि 31 ऑगस्ट या कालावधीमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत. तर आता हे 3000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत, कोणत्या महिलांना नाही मिळणार याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सर्वांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की अशा सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर आता आपण मेन टॉपिक वरती येऊया. तर या ठिकाणी बघा, सर्वात पहिल्यांदा समजून घ्या, हे 3000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत, कोणत्या महिलांना नाही मिळणार आहेत. भरपूर जणांचं कन्फ्युजन आहे याच्यामध्ये. तर बघा, जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी अर्ज केले होते व त्यांचे अर्ज मंजूर म्हणजेच अप्रूव्ड झालेले आहेत अशा सर्व महिलांना 29, 30, 31 ऑगस्ट पर्यंत पैसे जमा होतील. या ठिकाणी तुम्ही हा स्क्रीनशॉट पाहू शकता. या ठिकाणी पाहू शकता 29 तारखेचा हा मेसेज आहे. काही काही महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा सुद्धा झालेले आहेत. आता काही काही महिलांच्या अकाउंटमध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झाले नाहीत, परंतु आज उद्या ते पैसे जमा होऊन जातील, म्हणजे 2 दिवसामध्ये त्यांच्या सुद्धा अकाउंटमध्ये हे पैसे जमा होतील. तर आता हे पैसे नक्की कुठले आहेत ते समजून घ्या. तर बघा, जुलै महिन्याचे 1500 रुपये, बघा जुलै महिन्याचे 1500 रुपये आणि ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये असे दोन्ही महिन्याचे मिळून तुम्हाला या ठिकाणी 3000 रुपये दिले जात आहेत. तर आता असा विषय आहे की काही काही महिलांना ऑलरेडी 3000 रुपये पाठीमागे भेटले होते, म्हणजे 14 ऑगस्टला ते पैसे जाहीर झाले होते, 14 ते 17 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान. तर आता ज्या महिलांना त्यावेळेस भेटलेले त्या महिलांना यावेळेस आता नाही भेटणार आहेत त्यांचे पैसे. आता त्यांचे सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये कधी येणार आहेत ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. ठीक आहे, आता तुम्हाला समजलेलं आहे की जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे हे पैसे आहेत. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, काल काही काही महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता पैसे जमा होण्यासाठी बघा, स्टेटस तुमचा जो आहे तो अप्रूव्ड असणे गरजेचे आहे. या ठिकाणी तुम्ही हा स्टेटस बघा, तुमचा फॉर्मचा जो स्टेटस आहे तो अप्रूव्ड असेल तर आणि तरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील, अन्यथा पैसे जमा होणार नाहीत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. तुमचा फॉर्म अप्रूव्ड असणे गरजेचे आहे. आणि त्यानंतर ही सर्वात महत्त्वाची सूचना आहे, या ठिकाणी बघा, तुमचं बँक सीडिंगचा जो स्टेटस आहे तो ऍक्टिव्ह असणे गरजेचे आहे. आता उदाहरणार्थ हा जे अकाउंट आहे, हे जे अकाउंट आहे, या अकाउंटचा हा जो बँक सीडिंग स्टेटस आहे तो ऍक्टिव्ह आहे, म्हणजे तुमचं बँक कार्ड सोबत, बँकेच्या म्हणजे बँक अकाउंट सोबत तुमचं आधार कार्ड लिंक असणे गरजेचे आहे आणि त्याचा जो स्टेटस आहे तो ऍक्टिव्ह असणे गरजेचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या अकाउंट सारखं जर अकाउंट म्हणजे तुमचं बँक सीडिंग ऍक्टिव्ह असेल तर 100% तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. ठीक आहे, त्याच्यानंतर महत्वाची माहिती बघा, आता तुम्हाला 4500 रुपये नाही मिळणार, तर हे जे 3 दिवस आहेत 29 ऑगस्ट, 30 ऑगस्ट आणि 31 ऑगस्ट या 3 दिवसामध्ये तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. तर हे 3000 रुपये जे आहेत ते जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे हे पैसे आहेत. आता महत्वाचा मुद्दा, भरपूर महिलांचा असा प्रश्न असेल की आम्हाला पाठीमागे 3000 रुपये भेटले होते, आता जो नवीन हप्ता असेल म्हणजे जो 1500 रुपये भेटणार आहे सप्टेंबर महिन्याचे, ते आम्हाला कधी भेटतील, तर त्याच्याविषयी सुद्धा अपडेट सांगतो. तर बघा, सप्टेंबर महिन्याच्या 14 तारखे ते 15 तारीख, 14 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये तुम्हाला उरलेले 1500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे सप्टेंबर महिन्याचे हे 1500 रुपये या कालावधीमध्ये भेटतील. आता जे तुम्हाला 3000 जमा होत आहेत या 3 दिवसामध्ये, हे 3000 जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे आहेत. आता काही काही महिलांना ऑलरेडी भेटलेत, आता ज्या महिलांना त्यावेळेस पैसे आले नव्हते त्यांचे हे पैसे आलेले आहेत. हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा समजून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये काही जरी डाऊट असेल तुम्हाला तो विचारा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. Thanks for watching.